नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित वेगळ्या अगदी हटके पद्धतीने वाटण बनवून Veg Pulao आपण शिकणार आहोत, तोही कुकरच्या दोन शिट्टीतच. पुलाव बनवण्यासाठी प्रथम वाटण तयार करून घ्यायचं आहे. दोन कप तांदूळचा वापर मी करणार आहे, त्यानुसार मी वाटणात साहित्य वापरत आहे. चार हिरव्या मिरच्या मी इथे घेतल्या आहेत, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात. एक इंच अद्रकचा तुकडा, थोडी पुदिनाची पानं, कोथिंबीर जरा जास्त घ्या, आठ ते दहा फ्रेश पालकची पानं, ओल्या नारळाचे तुकडे जवळपास अर्धा कप घेतलेले आहेत. तुम्ही पाव कप सुकं खोबरं देखील घेऊ शकतात. एक टीस्पून जिरं घेतलं आहे. थोडं पाणी टाकून छान स्मूद असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कांदा लसूण विरहित छान हिरव्या रंगाचं स्मूद असं वाटण मी तयार करून घेतलं आहे. आता गॅसवर कुकर ठेवून आपल्या आवडीनुसार पुलाव बनवण्यासाठी तेल टाकून घ्या. तेल तापलं की त्यात थोडा खडा मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी सात आठ मिरे, पाच सहा लवंग, चार हिरवी वेलची, दीड इंच दालचिनीचा तुकडा आणि तीन चार तमालपत्र घेतलेली आहेत. खडा मसाला पंधरा ते वीस सेकंद तेलात परतवून घ्यायचा आहे. त्यात मी पाच सहा काजू देखील टाकते आहे. तसे हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असेल तरच घाला. तीन टीस्पून धने पावडर टाकून जरा काजू आणि धने पावडर परतवून घ्या. आता यात तयार केलेलं वाटण टाकून फक्त दोन ते अडीच मिनिटं परतवून घ्यायचं आहे. यात आता कापलेल्या हिरव्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. दोन कप भाज्यांचाच वापर मी इथे केलेला आहे. त्यासाठी एका गाजराचे तुकडे, एक छोटा बटाटा, हिरवे मटार, फ्लावरचे थोडे तुकडे आणि बीन्स म्हणजेच फरसबीचे तुकडे घेतले आहेत. तुम्ही आवडीनुसार भाज्या कमी जास्त घेऊ शकतात. भाज्या व्यवस्थित चाळून घ्या आणि त्यात आवडीनुसार मीठ टाकून घ्या. तांदूळ आणि भाज्यांचा विचार करून मीठ टाकायचं आहे. अर्धा टीस्पून हळद देखील मी टाकून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करून तीन ते चार मिनिटं ह्या भाज्या शिजू द्यायच्या आहेत. भाज्या मंद आचेवर शिजतील तोपर्यंत तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी इथे दोन कप बासमती तांदूळाचा वापर केलेला आहे. तुम्ही आवडीनुसार कुठलाही तांदूळ घेऊ शकतात. कप एवढ्यासाठीच वापरला आहे कारण त्या कपाच्याच मापाने आपल्याला पाणी घालायचं आहे.
तीन ते चार मिनिटं भाज्या मंद आचेवर छान शिजलेल्या आहेत. जरा चाळून घ्या आणि त्यात स्वच्छ धुतलेले तांदूळ टाकून घ्या. तांदूळ देखील भाज्यांसोबत फक्त एक मिनिटं व्यवस्थित परतवून घ्या. आता यात तांदूळ घेतलेल्या कपाच्याच मापाने मी पाणी टाकून घेत आहे. तीन कप पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे. दोन कप तांदूळ आणि भाज्यांचा विचार करून मी हे पाणी घेतलेलं आहे. यात मी पाव लिंबूच्या फोडीचा रस देखील टाकून घेतलेला आहे, त्यामुळे पुलावची चव अजून बहरते. तसेच दीडशे ग्रॅम पनीरचे तुकडे देखील टाकून घेत आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. यात मी दोन टीस्पून किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. तुम्ही दुसरा मसाला घातला तरी चालेल, स्पायसी असेल तर कमी घाला. आणि दोन छोटे चमचे तूप देखील घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण बंद करून मीडियम फ्लेमवर फक्त दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत आणि शिट्टीतील पूर्ण हवा निघाल्यानंतरच हे झाकण ओपन करायचं आहे. कुकर व्यवस्थित थंड होईपर्यंत मी रायता तयार करून घेते. त्यासाठी थोडं दही घेऊन मी ते फेटून घेतलं आहे. आता त्यात दोन चमचे ओल्या मक्याचे दाणे, दोन चमचे बारीक कापलेलं गाजर आणि एक बारीक कापलेली काकडी, तसेच अर्धा टीस्पून चाट मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. वरून थोडी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. अगदी झटपट आणि चविष्ट असा रायता इथे रेडी झाला आहे. कुकर देखील अगदी पूर्णपणे व्यवस्थित थंड झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, छान अगदी मस्त हिरव्या रंगाचा Veg Pulao आपला इथे झटपट रेडी झालेला आहे. टेक्स्चर अगदी व्यवस्थित आलेला आहे. राईस देखील अगदी छान मोकळा आलेला आहे. शिजलेला देखील अगदी परफेक्ट आहे. सो मस्त गरमागरम Veg Pulao खाण्यासाठी सर्व करून घ्या. सोबत रायता देखील घ्या. हा कांदा लसूण विरहित पुलाव तुम्ही डिनरसाठी, लंचसाठी किंवा टिफिनसाठी सुद्धा देखील बनवू शकतात. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. पुलाव पाहिल्याबरोबरच तुम्हाला देखील नक्कीच आवडला असेल याची मला खात्री आहे.
सो तुम्हाला हा कांदा लसूण विरहित सात्विक पुलाव कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.